अकोला पोलीस दलाचा स्मार्ट पोलीसिंगकडे पाऊल. नागरिकांच्या सेवेसाठी व्हॉट्सॲप चॅटबोट सुविधेचा शुभारंभ. नागरिक आणि पोलीस दलातील संवाद अधिक सुलभ, जलद आणि पारदर्शक करण्यासाठी अकोला जिल्हा पोलीस दलाने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत आज महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन 2026चे औचित्य साधून अकोला पोलीस दलाच्या अकोला कॉप कनेक्ट या व्हॉट्सॲप चॅटबोटचे उद्घाटन माननीय वर्षा मीना, जिल्हाधिकारी अकोला यांच्या शुभहस्ते आणि माननीय अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला, माननीय सुनील लहाने, आयुक्त मनपा अकोला, माननीय सुमन सोळंके, DFO Akola, माननीय चंद्रकांत रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अकोला, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक ईशानी आनंद आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आज दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी करण्यात आले. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 150 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत स्मार्ट पोलिसिंग संकल्पनेला गती देण्यासाठी नव्याने आधुनिक तंत्रज्ञान वापर करून नागरिकांच्या सेवेत AI WhatsApp chatbot उपलब्ध करण्यात आला. अकोला पोलीस दलाने नागरिकांच्या सेवेसाठी 9403553117 हा अधिकृत व्हॉट्सॲप चॅटबोट क्रमांक जारी केला आहे. या एकाच क्रमांकावर नागरिकांना पोलिसांच्या विविध सेवांची माहिती घरबसल्या एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. चॅटबोटची मुख्य वैशिष्ट्ये: पोलीस ठाण्यांची माहिती, जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे संपर्क प्रभारी अधिकाऱ्यांचे नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल, सोशल मीडिया अकाउंट आणि गुगल लोकेशनची माहिती. ऑनलाईन तक्रार सुविधा, 17 प्रकारच्या सुविधा, ई चलन भरण्याची सुविधा, पासपोर्ट पडताळणी आणि चारित्र्य पडताळणी संदर्भात मार्गदर्शक माहिती. द्विभाषिक सुविधा, हा चॅटबोट मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये चालू शकतो. 24 तास उपलब्ध. ही माहिती नागरिकांसाठी 24 तास उपलब्ध राहील. वापर कसा करावा? आपल्या मोबाईलमध्ये 9403553117 हा क्रमांक सेव्ह करा. व्हॉट्सॲपवर जाऊन क्रमांकावर नमस्कार, हॅलो किंवा हाय असा मेसेज पाठवा. त्यानंतर तुम्हाला भाषा निवडण्याचा पर्याय येईल. भाषा निवडल्यानंतर विविध सेवांची यादी समोर दिसेल. माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली PI Jumde, API Manisha Tayde, police station cyber Bhushan Arun Rambhapure तसेच शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित College of Engineering and Technology Akola येथील कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग विभागाचे विद्यार्थी गौरव पवार, महेश डोंगरे, गौरी चैतुले, भावेश भोसे, जव्वाद बेग यांनी अतिशय परिश्रम घेऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अकोला कॉप कनेक्ट चॅटबोटची निर्मिती करण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.